तुम्हाला सर.
नमस्कार नमस्कार.
ही माझा पाचव्या पिकाचा 86032चा खोडवा आहे.
किती आहे?
1.5 गुंठा आहे.
1.5 गुंठा.
हा, हे काय झालं, गेल्या वर्षी आपण मार्चमध्ये तोडला.
बर.
मार्चमध्ये तोडल्यानंतर मला एक ट्रायल काय करायची होती की कमी पाण्याची शेती किंवा निसर्गाच्या पाण्यावर शेती असा एक माझा प्रयोग करायचा माझा एक मानस होता.
ठीक आहे.
आणि 1.5 गुंठ्यापासून सुरुवात, गुंठ्यापासून म्हणजे नुकसान झालं तर जास्त होऊ नये.
हो, बरोबर आहे. हा.
म्हणजे ह्यासाठी मी हे ट्रायलला डेमो काय केलं, गेल्या वर्षी मार्चमध्ये ऊस तुटला, फुटून आला, एप्रिलमध्ये फक्त एक पाणी दिलं.
बर.
एप्रिलमध्ये.
कसं पाटाने?
नाही नाही, हा पाटाने मोकळं पाणी.
हा.
एप्रिलमध्ये एक पाणी दिलं. एप्रिल नंतर मेमध्ये पाणी दिलं नाही, जूनमध्ये पाणी दिलं नाही, पुन्हा नुसत्या पावसाच्या पाण्यावर आला.
बर.
आणि ह्या वर्षी मार्चमध्ये तोडला. आता ह्या वर्षी मार्चमध्ये तोडल्यावर ह्या वर्षी काय विचार केला की गेल्या वर्षी आपण मार्च ते एप्रिल पाणी दिलं नव्हतं, ह्या वर्षी एप्रिल ते मे बघू काय होते.
बर, नवीन नवीन हा प्रयोग हा.
नवीन आता म्हणजे आणि ह्या वर्षी कमी करायचा असा विचार होता.
ओके हा.
तर ह्या वर्षी अगदी चांगला होता ऊस. मेमध्ये मी शहाजी पाटलाला बोलवलं होतं, तुम्हाला ते व्हिडिओ पण टाकला होता, तुम्ही ते बघितला पण.
बघितलं हा.
तर एकही कोंबारा जळलेला नव्हता मेमध्ये सुद्धा. 1 मेला व्हिडिओ काढलेला आहे. आज किती तारीख आहे?
7 आज 7 आहे.
आज 7 जून आहे आज.
हा, 6 जून आहे.
6 जून, 6 जून आहे आज. 1 मेचा व्हिडिओ तुम्ही बघितला. 1 मेला माझ्यात एकही कोंबारा जळलेला नव्हता, म्हणजे पाण्याची गरज नव्हती, वाढ थोडी कमी होती.
नऊ.
पण आज बघा, आता एक पाऊस झालाय आम्हाला. गेल्या 15 दिवसात एक थोडा पाऊस झाला होता, पण परवा लय पाऊस झाला. तर आता हे तुम्हाला काय वाटतंय बघा. आणि ही शेजारी भावाचा ऊस आहे, ही तिकडला दाखवा प्लॉट जरा.
नाही नाही, एकच रासायनिक.
ही शेजारी रासायनिकचा प्लॉट आहे.
हा.
ह्याला पाणी आहे फक्त. ह्याला एक मे मध्ये ह्याला पाणी नव्हतं, म्हणजे मार्च एप्रिल पाणी होतं. हा फेब्रुवारी म्हणजे फेब्रुवारीच्या आधी तुटलेला आहे आणि हा आपला मार्चमध्ये तुटलेला आहे.
मार्च.
आपल्या आधी तुटलेला ऊस आहे. ह्याचे कोंबारे जळल्यात बघा. आणि ह्याला एकही कोंबारा दाखवा जळलेला नाही. आणि वाढ पण बघा ह्याची कशी आहे.
वाढ चांगली आहे.
आणि काहीच खर्च नाही.
खर्च हा.
हा.
महत्वाचं म्हणजे तुमचं आता असं आहे ध्येय की एकदम कमी नगण्य पाण्यावर ऊस आणायचा.
येतंय आता. आणि विशेष विशेष ह्या वर्षीचा गुळ असा अप्रतिम आहे. तुम्हाला आता गुळाची चव दाखवतो. ती गुळ खाल्लाय तुम्ही म्हणणार गुळ द्या, <laughs> ते द्यायचा कुठला, विकायला नाही गुळ, अशी परिस्थिती आहे.
नाही नाही, बरोबर.
म्हणजे काय शेतकरी विनाकारण प्रगतशील प्रगतशील करत काय प्रगती करायला त्यालाच कळा नाही.
काय प्रगती नाही हो.
हा.
काळाची गरज आहे हे लक्षात येणार.
हा. आणि हवे या वर्षी मी ट्रायलच झाली माझी की बिना पाण्याची शेती होऊ शकते. आता इथनं पाणीच पाणी, आता काहीच होत नाही ह्याला.
अहो, बाष्पीभवनाचं बरंचसं मिळतंय ना.
अजून काय पाहिजे? हा, 4-5 महिने ऊसाला पाणी मिळलं की त्याच्यावर ऊस येतोय.
ओके.
चला.
ओके.